नमस्कार, home made recipe शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण झटपट होणारी थापीवडी कशी बनवायची ती पाहणार आहोत. चवीला जबरदस्त अशी लागणारी ही रेसिपी आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग सुरुवात करूयात. इथे मी एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये आपल्याला 2 कप हरभऱ्याची म्हणजे चण्याची डाळ काढून घ्यायची आहे. आता ही डाळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. डाळ धुतल्यामुळे यावर लागलेली पावडर जाण्यास मदत होते. त्यासाठी डाळ आपल्याला चोळून अशी धुवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने डाळ आपली छान अशी धुतली गेलेली आहे. आता यातील पाणी आपण बाजूला काढून घेऊयात. ही डाळ आपल्याला पाणी घालून 2 तासासाठी भिजत ठेवायची आहे, म्हणजे डाळ छान अशी भिजली जाते. 2 तास झालेले आहेत, आपली डाळ छान अशी भिजली गेलेली आहे. आता आपण ह्या डाळीतील पूर्ण पाणी काढून घेऊयात आणि ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची बारीक पेस्ट करून घेऊयात. अशा पद्धतीने थापीवडी बनवली तर खूपच चवीला छान लागते. आता यातील मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात आणि याची छान अशी बारीक पेस्ट करून घेऊयात. आपली डाळीची पेस्ट तयार झालेली आहे. एकदम स्मूथ अशी ही पेस्ट तयार झालेली आहे. आता ही पेस्ट आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. पेस्ट आपली काढून झालेली आहे. आता आपण या वडीसाठी लागणारा मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचे जिरे घेतलेले आहे. आता याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपण याची पेस्ट करून घेऊयात. याची पेस्ट छान अशी तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा मीठ घालून पुन्हा एकदा हा मसाला बारीक करून घेऊयात. आता आपली याची पेस्ट ही तयार झालेली आहे. ही पेस्ट आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आता आपण मगाशी भिजवलेली डाळ घेऊयात आणि त्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. सर्वात आधी आवडीनुसार कोथिंबीर घालून घेऊयात. 1 छोटा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि लसूण मिरचीचा ठेचा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. या डाळीमध्येच हा मसाला आपल्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आहे. ही वडी आपण पूर्णपणे ताटावरती शिजवणार आहोत. त्यासाठी इथे मी एका मोठ्या ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यामुळे ही वडी चिटकली जाणार नाही, पटकन निघून येते. आता हे तयार झालेलं मिश्रण आपण या ताटावरती ओतून छान असं पसरवून घेऊयात. तुम्हाला ज्या पद्धतीची वडी बनवायची आहे, म्हणजेच जाड पातळ अशा पद्धतीने तुम्ही पसरवून घ्या. पूर्णपणे ताटामध्ये आपल्याला ही वडी पसरवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी ताटामध्ये पूर्ण पीठ पसरवून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये पाणी घालून या पातेल्यावरती हे ताट अशाच पद्धतीने ठेवायचं आहे आणि त्यावर झाकण टाकून ठेवून ही वडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
ही वडी शिजत आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या ताटालाही तेल लावून राहिलेलं डाळीचं मिश्रण त्यामध्ये पसरवून घेऊयात आणि तेही पुन्हा आपल्याला अशाच पद्धतीने थापून घ्यायचं आहे. आपली पहिल्या ताटातील वडी छान अशी शिजली गेलेली आहे. आपण पाहूयात, तुम्ही बघा हाताला चिकटत नाहीये, छान अशी ही वडी शिजली गेलेली आहे. आता आपण ही वडी खाली काढून घेऊयात आणि याच पातेल्यावरती दुसरं ताटही ठेवून देऊयात, म्हणजे ती ही वडी पटकन शिजली जाईल. साधारण 10 मिनिटांमध्येच ही वडी छान अशी शिजली जाते. पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपण ही वडी सुरीच्या साहाय्याने कट करून घेऊयात. तुम्हाला ज्या आकारामध्ये ज्या शेपमध्ये ही वडी कट करायची आहे त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता. मी या आकारामध्ये वडी कट करून घेतलेली आहे. तुम्हाला मी एक वडी सुरीच्या साहाय्याने उचलून दाखवते. आपली वडी न चिकटता न तुटता छान अशी निघालेली आहे, म्हणजे छान अशी ही वडी शिजली गेलेली आहे. अशाच पद्धतीने मी थोड्या आणखी वड्या तुम्हाला काढून दाखवते. चवीला खूपच छान लागणारी ही वडी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या वड्याही काढून घेऊयात. अगदी झटपट होणारी आणि चवीला छान लागणारी ही वडी तयार झालेली आहे. आता या तयार झालेल्या वड्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. छान असा याचा आकार आलेला आहे. ही वडी तुम्ही केचप सोबत खाल्ली तरी चालते, नाहीतर अशीच कोरडी खाल्ली तरी चवीला खूपच छान लागणार आहे. अशी ही वडी आहे. आता आपण यावर सुकं खोबरं पसरवून ही वडी खाण्यासाठी घेऊ शकता. आज बनवलेली थापी वडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.